नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत गोंदेश्वर मंदिरात आणि आज मी जिथे उभी आहे ते आहे स्वर्गमंडप. आजची ही जर्नी आपण पुण्यातून स्टार्ट करतोय आणि नाशिकमधल्या सिन्नर या शहरामध्ये आपण हे गोंदेश्वर मंदिर एक्सप्लोअर करणार आहोत. दोन मिनिटावर आपल्याला गोंदेश्वर मंदिर लागेल. सुंदर परिसर आहे बघ ना.
ती पुण्याची दिसते.
होय का?
मंदिर गोंदेश्वर.
आम्ही मंदिरावर चाललो होतो, रस्ता चुकलो होतो, वापस इथून येऊ काही.
तिकडून आहे का?
हा.
नाही, ते टू व्हीलर बघून जाणार.
हा, अरे खूपच आहे, आहे बरंच आहे.
हा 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 नाही लय. आपल्याला तर नाही काय विषय.
आपण नाही, और त्याचं अर्ध टायर गेलं की.
त्याकडे आपण कॉन्फिडन्स देऊन मारून टाकचाल.
नमस्कार मंडळी, आज आपण पोहोचलोय गोंदेश्वर मंदिरात, जे आहे सिन्नरमध्ये आणि दोन किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि दोन किलोमीटरचा प्रवास करून आम्ही आता इथे पोहोचलोय. मात्र आम्ही आलोय पुण्याहून, एकशे ऐंशी ऑलमोस्ट किलोमीटर आहे आणि हा पाच ते सहा तासांचा प्रवास होता. या मंदिराबद्दल खूप ऐकलं होतं, सो आता फायनली या ठिकाणी पोहोचलोय. खूप प्राचीन असं मंदिर आहे. सो आज जाऊन आपण पाहूया की नेमकं आतमध्ये मंदिर कशा पद्धतीचं असणार आहे आणि कोण कुठल्या देवदेवतांची मूर्ती असणार आहे, हेही एक्सप्लोअर करूया. चला. वाव, छान आहे. तर मंडळी, खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर आपण या गोंदेश्वर मंदिरात पोहोचलोय. कारण याच्यापूर्वी मी अनेक ठिकाणाहून आणि अनेक लोकांकडून ऐकलं होतं की गोंदेश्वर मंदिर खूप सुंदर आहे आणि पंचायतन या शैलीमधलं हे एकमेव मंदिर आपल्या इथे आहे आणि त्यामुळेच हे मंदिर पाहण्यासाठी मी खूप जास्त उत्सुक होते. आणि आज आम्ही इथे पोहोचलो. मात्र पाऊस असल्यामुळे थोडंसं इथे गर्दी कमी आहे, मात्र आतमध्ये मंदिर कसं आहे हे आपण आता एक्सप्लोअर करूया. चला.
तर मंडळी, खूप छान अशा पद्धतीने आपलं आतमध्ये दर्शन झालं. आतमध्ये आपल्याला शिवपिंड पाहायला मिळते आणि ही खूप प्राचीन आहे, अजिबात ही आधुनिक काळातली वाटत नाही. आणि इथे जो दगड वापरला गेलाय तो सुद्धा इथे बनवला गेलेला जो तलाव आहे बाजूला, त्या तलावातील हा दगड आहे. आणि त्यामुळेच ही जे हे जे मंदिर तुम्ही पाहताय हे खूप प्राचीन मंदिर आहे. यादव कालातील मंदिर असल्यामुळे तुम्हाला यावर इथल्या प्रत्येक खांबावर आणि आतमध्ये सुद्धा ज्यावेळी गाभाऱ्यात प्रवेश करतो तिथे तुम्हाला बारीक रचना पाहायला मिळतात. ह्या शिल्पाकृती पुरातन काळातील असल्यामुळे त्या खूप रेखीव आहेत आणि त्यामध्ये आपल्याला देवदेवतांचा समावेश पाहायला मिळतोच, त्याबरोबर नक्षीकाम सुद्धा आहे आणि प्रत्येक क-, प्रत्येक शिल्पाकृती काहीतरी कथा वर्णन करते अशा पद्धतीचे आहे. त्यामुळे हे मंदिर पाहताना जितकं आपल्याला फक्त व्हिजिट करण्यापुरतं नाही तर अध्यात्माच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं आहेच. त्याचबरोबर जर तुम्ही स्थापत्यकलेचे विद्यार्थी असाल तर हे मंदिर तुमच्यासाठी विशेष खास आहे. नक्की आवर्जून या मंदिराला भेट द्या. तर मंडळी, हे जे नंदी तुम्ही पाहताय म्हणजे यापैकी अशा किती नंदींची इथं तोडफोड झाली आहे सांगता येत नाही. हो हो हो, गणेश मंदिर सुंदर. तर मित्रांनो, आता आपण उभे आहोत सूर्य मंदिरात. ओम गुणी सूर्याय नमः अशी सुंदर अशी इथे आपल्याला मंत्रोच्चार पाहायला मिळतात. सूर्यदेवाची मंदिरं खूप कमी असतात आणि आता आपण ज्यावेळी प्रवेश करतो तर हे मंदिर म्हणजे पूर्वाभिमुख मंदिर आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण जिथे उभे आहोत ते आहे विष्णू मंदिर. हे विष्णू मंदिर म्हणजेच इथे नागर शैलीतल्या आपल्याला मूर्ती पाहायला मिळतात आणि ह्या मूर्ती अतिशय देखण्या आहेत आणि प्राचीनकालीन मंदिर असल्यामुळे या मंदिराला वेगळाच एक टच आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला तो नक्की जाणवेल. अ, इथे आपल्याला प्राचीन भारतीय संस्कृतीचं आपल्याला इथे दर्शन घडतं आणि त्यामुळेच आपली ही मंदिरं किती सुंदर होती. आत्ताची आध-, आधुनिक काळातली मंदिरं आणि त्यांची रचना आपल्याला इतकी आकर्षित करत नाही. याचा, याच्यामागे हेही कारण असतं की आत्तापर्यंत चालत आलेला इतिहास या मंदिरांनी पाहिलेला असतो आणि जगलेला असतो आणि या मंदिरांची काहीतरी कहाणी असते आणि त्यामुळेच अशी ही प्राचीनकालीन मंदिरं जास्त प्रसिद्ध असतात, जास्त भावून जातात आणि इथे आल्यानंतर ती आध्यात्मिक भावना आपल्या मनात निर्माण होते आणि त्यामुळेच अशी मंदिरं खूप खास असतात, आपल्या मनाच्या अतिशय जवळची असतात.
वाव, किती गुणी आहेस तू. तर मंडळी, आत्ता आपण उभे आहोत पार्वती देवी मंदिराजवळ. अशी खूप रेअर ठिकाणं आहेत जिथे आपल्याला पार्वती देवीचं मंदिर पाहायला मिळतं आणि आपल्याला अनेक ठिकाणी शिवमंदिर असेल, नंदी मंडप त्याच्यासमोर पाहायला मिळतो, मात्र not necessary की पार्वती देवीचं मंदिर असेलच. सो त्यामुळे आपल्याला हे मंदिर खूप वेगळी भावना देतं आणि इथे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप वेगळी खूप वेगळा अध्यात्माचा स्पर्श जाणवतो आणि तीच भावना इथेही आहे. तर मंडळी, आपला या ब्लॉगमधला सगळ्यात हायलाइटेड पॉइंट म्हणजे हे स्वर्गमंडप. स्वर्गमंडप इथे आल्यानंतर आपल्याला वरचं आभाळ दिसतं आणि आभाळ हे स्वर्गाला रिप्रेझेंट करतं आणि त्यामुळेच आपण याला स्वर्गमंडप म्हणतो. याची रचनाही तितकीच सुंदर आहे. असं म्हटलं जातं की राव गोविंद यांनी या मंदिराचं निर्माण केलं आणि त्यामुळेच या मंदिराला गोंदेश्वर मंदिर असं नाव देण्यात आलं. असं म्हटलं जातं की सिन्नर शहरातलं जे गोंदेश्वर मंदिर आहे ते पंचायतन शैलीतलं एकमेव सुंदर सुव्यवस्थित असं हे मंदिर आहे आणि त्यामुळेच या मंदिराची रचना तुम्ही पाहू शकता, अजिबात इथे उद्ध्वस्त झालेले अवशेष आपल्याला पाहायला मिळत नाही आणि त्यामुळेच हे मंदिर खूप खास आहे. इथे आल्यानंतर आपल्याला या सभा मंडपावर विशिष्ट पद्धतीची अशी रचना पाहायला मिळते. अनेक नक्षीकाम असतील किंवा देवदेवतांच्या मूर्ती असतील ह्या सगळ्या पाहायला मिळतात आणि हे जे आयकॉनिक असं सर्कल आहे ते आपल्याला अतिशय स्वर्गानुभूती देतं आणि त्यामुळेच हे मंदिर खूप जास्त प्रसिद्ध आहे. वाव. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी गोंदेश्वर मंदिर एक्सप्लोअर केलं. सुरुवातीला सेंटरला म्हणजे केंद्रस्थानी महादेव आणि आजूबाजूला आपल्याला चार मंदिरं पाहायला मिळतात, जी आहेत श्री गणेशाचे, विष्णू विष्णू मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, त्यानंतर पार्वती देवीचं मंदिर पाहायला मिळतं आणि नंतर आपण सूर्यदेवाचं मंदिर पाहतो. अशा पद्धतीने पूर्वाभिमुख असलेलं हे मंदिर आपल्याला अतिशय आध्यात्मिक अशी भावना आणि इथे आल्यानंतर आपल्याला अतिशय शांत प्रसन्न होतं. आजचा दिवस आपला अशा प्रकारे संपूर्ण होतोय आणि हे अतिप्राचीन काळातलं वाईब देणारं मंदिर कधीच विसरू शकत नाही, इतकं सुंदर आहे. आणि सिन्नरला जर तुम्ही येत असाल तर नक्की हे मंदिर एक्सप्लोअर करा. इथला अनुभव तुम्हाला कुठेच अनुभवायला मिळणार नाही. सो अशा प्रकारे माझ्या चॅनलला प्रेम देत राहा. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद.